नमस्कार, स्वागत आहे Samindra goat farm या यूट्यूब चॅनलवर. तर बघा पिल्ले कसे कोंबड्याच्या आवडीनं खाते. ही संध्याकाळची व्यवस्था आहे आमची कोंबड्याची. संध्याकाळी आम्ही काय काय करतो त्याबद्दल हा व्हिडिओ आहे. तर तीन ठिकाणी हे खाद्य आपण जे घरीच तयार केले ते आम्ही असं ठेवतो. 50 कोंबड्या आहेत आपल्या, म्हणजे दोन एक्स्ट्रा दिले होते, त्याच्यातले दोन एक्सपायर झाले आणि आता 50 राहिले. देऊ का? आणि फक्त उजेडासाठी आता बल्ब ठेवला आपण गरमीसाठी. इथं वर धरा ना. तीन ठिकाणी असं खाद्य ठेवतो आम्ही रात्री आणि दिवसभर हे हॉटेल वेस्टेज आणि घरचं काही खरकट असेल तर ते टाकतो आणि रात्री फक्त हे खाद्य ठेवतो. खाद्य आधी रेडीमेडच होतं आमचं, पण आता आम्ही हे घरीच तयार केले. खालून धरा. पाणी देऊ का? नाही, स्वच्छ आहे पाणी आता. हे आधी घ्यावं लागेल ना, तुम्हालाच घ्यावं लागेल. ही अशा कोंबड्या इथं ह्या रूममध्ये फिरते. आता आपल्या त्या आधी मोठ्या कोंबड्या आहेत ते गेल्यानंतर आपण बाहेरच मध्येच ठेवावं लागेल ना. उंच करते ना इकडे. इथं जवळ ठेवू का अलीकडच? इथं. आणि बघा किती छान खायले कोंबड्या. म्हणजे जवळपास 10 किलोला 1 किलो फिश टाकायची त्याच्यात. मग त्या वासामुळं आवडीनं कोंबड्या खात्यात. बघा तीन ठिकाणी ठेवले आपण हे असं. आणि पाणीचंही आता घालू आपण हे छोट्या कोंबड्यामध्ये. हां, लय गरम आहे. ही एक धरूनच टाकावं लागते बघा. ही एकच दिसायला का छोटं कोंबडं, त्याला तितकं चालाय नाही गेले. पाय बहुतेक कसं ते बघा तसं चालायला. आणि ते सगळे मध्ये गेले त्यांच्याबरोबरच, पण ही लहान राहिले. ते बघा, धरून टाका जाते.
आणि हे झालं आता. आता मोठ्या कोंबड्या इथं ठेवायच्या. इथं म्हणजे बाहेरून हा करून दिल्या की इथे येतात. ते बघा असं खायला लागलेत कोंबड्यानी छान. म्हणजे आम्हाला वाटलं होतं, आम्ही मुद्दामच जास्त घेतली नाही मका, थोडीच घेतली, कारण खात्यात का नाही की असं, म्हणजे विकत्रीचंच फीड खात होत्या ते त्यांचं. आणि हे बघा एक महिन्याचे एवढ्या अशी वाढ आहे बघा कोंबड्यांची. तर आपण किती घेतलो, किती किलो आणली मका?
10 किलो.
10 किलोच मका घेतली आधी. आता आम्ही आता एकदमच भरपूर घेऊन ठेवणार आहोत, पण आधी आम्ही 10 किलोच घेतली, म्हणलं खात्यात का नाही की. आणि 1 किलो घेतले का मासे?
1 किलो.
1 किलो मासे घेतले. आणि ते बुकटा बारीक वाळलेले मासे मिळते ती, त्याच्या वासामुळं चांगले खात्यात कोंबडे बघा.
बुकटा वाळलेले.
आता कालपासूनच सुरू केले ना आपण. आणि हे पाणी आता फक्त म्हणजे उजाडासाठीच एक बल्ब ठेवला आपण ह्यांना. म्हणजे ही दुसरा जे बल्ब होता गरम व्हावा म्हणून ती अजिबात ठेवला नाही. आणि ही पडदे थंडी होती त्यावेळेस आणलेले ते म्हणून पडदे लावले होते. आता आपण हे साडीचेच पडदे लावले होते मी. हे बघा, तर ही आपण असे ओढून घेत होतो रात्री असे, पण आता आपण अजिबात ओपन करत होतो, पण आता आपण असं बंदच ठेवतो. आणि हवा लागती इकडून बाहेरून पण हवा येते आणि इकडल्या असं मध्ये पण हवा येण्यासाठी असं मोकळं सोडलं आम्ही. त्याच्यामुळं वाढ व्यवस्थित होती आणि गरमत नाही कोंबड्यांना, गरमत आहे असं खूप असं. हे बघा आता मासा घेतला बघा त्याने, माशाचा तुकडा त्या खायला लागली त्या. तर गरमुनी म्हणून असं आहे आमच्या इथं. का उघडू का, हे करायचं का? हे येतात आता कोंबड्यामध्ये बघा, दाखवते. हे बघा आता ह्यांना येतात आता. मी राहिलेलं त्यांचं खाते. बाहेर असते ना काही, तिकडं कोंडलेलं आहे आम्ही बाहेर शेळे आहेत, त्याच्यामुळं त्यांना येता येई नाही. नाही तर इथं ह्या रूममध्ये जर असते ना लगेच पटपट आल्या असते.
आणू का?
बोलो. ही अंडे द्यायची सोय आहे त्यांची. इथं दिवसभर ही दरवाजा उघडा असते ही समोर ही, आणि इथून म्हणजे ज्यांना अंडे द्यायचे ती देतात. आल्या बघा, बोलवलं की सगळे येतात.
पेलं कर दादा. एखादी राहिली का बाहेर? आता हे एवढ्याच राहिलं. कमी आहेत का? आहेत का तिकडं? शेळ्या यायला असतात. एकच राहिली का? दार उघडू का मग मी?
गाडीच्या
बघा आता कशी जाते पटकन मध्ये. ठीक आहे, धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.